हरभरा.
चलू द्या, चलू द्या. हा, छान आहे, छान आहे.
हरभरा पडते त्याचा.
सगळं सगळं असं असतं बघा आमच्या घरी.
माझं काम हे असतं असं.
क्षण.
आमची सकाळ सकाळ जेवणाची तयारी नाही, तर आमची सकाळ सकाळ तयारी काय बनवायची, तर ज्यूस बनवायचा आहे मला. तर रेग्युलर ज्यूस बनवतो मी, कधी दाखवलं नाही, तर आज दाखवतोय तुम्हाला. तर त्यासाठी जरा स्वीटीला जरा अशक्तपणा आलाय, म्हणलं जरा तंदुरुस्त होईल, म्हणलं टुनटुनीत होईल म्हणलं. मग चाकू आहे का नाही का एखादा चांगला?
अहो, हाताने असं असं फडून टाका की त्याला काय, तर मिक्सरला बारीक करायचं ती.
नाही, बारीक पुढे असले ना फरक असतं.
कशाचा करतोय ज्यूस?
हम्म?
केळीचा.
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 हम्म.
बनाना.
बन.
बनाना झालाय असं मस्तपैकी. गॅसची टाकी ठेवली इकडं. गॅसची गाडी येणार आहे आता थोड्या वेळानं, चिखलांची गॅसची गाडी आमची. तर इथनं मला रस्त्याला येता जाते येते, कारण की जर रविवारी येते. चिमे लक्ष ठेव टाकीकडं, तिकडं बघू नको. तर ज्यूस बनवून झाला, स्नेहला देतं. मम्मीची बी देवपूजा झाली आहे. झाली का देवपूजा?
हम्म.
हम्म?
झाली की.
काय म्हणली देवाला?
काही नाही.
काय म्हणायचं असतं का?
काहीतरी म्हणली असेल की.
काय नाही म्हणत.
होय, काय म्हणायचं नसतं होय.
हम्म.
काय नाही.
ती पी बघत झालाय ज्यूस, सांग मला नक्की कमेंट करून सांग मला.
<laughs> दूध टाकलंय काही?
मग काय नाही, दही टाकलंय ग, तर त्यामुळे फेस आलाय त्याला.
बघ बरं.
<coughs> सासूबाईचा फोन आलाय काय? Good morning. ऐकू गेलं का?
तिला रेंज नाही व.
होय, पिऊन टाक दोघी बी. अहो त्यात आहे, मिक्स कर अजून खालचं की.
तीन ग्लास केलाय का?
हां,
किती केळाच केलाय? बघा एवढा.
3 ग्लास केलता, त्यातला एक ग्लास मी पिलं ग.
10 रुपये डझन केळ आहे ते. एवढी मोठी केळ आहेत, 10 रुपये डझन.
प्या आधी.
प्या इकडे या.
प्यायचं काय
मग काय,
हा.
इतकं?
टाकायची ते टाकायची करता वय का दोघी पण.
मग काय,
मग काय, पिकलेली ठेवली ना, मागणं आलेली केली.
बघा की, बघ की तर.
पहिली वापरायची होती.
चालतंय. आता ती पुढल्या वर्षी बनवू, आता राहू दे आता.
प्या की.
मग काय, हा
गार नाही लागत.
गार नाही, गरम लागतं मला सकाळ सकाळच्या.
थंडी.
सासूबाईला दे इथून.
इथून देऊ काय मम्मी तुला?
लय भारी केलाय, लय भारी केलाय.
नको, प्या तुम्ही. चांगलं झालंय का?
मग काय, पहिल्यांदा पिली मी, नव्हती पिली.
इथं होती तेव्हा मम्मी बनवून द्यायची, आता
होय
हा हं.
पती देव.
आता पतिदेव बनवून देतात. आणि मम्मी बनवून द्यायची ना मला, आता पतिदेव देतात.
होय. माझा रोजचा असायचा डाईट बनवायचा जिमचाही.
मस्त झालाय.
छान झालंय.
इकडं बघून सांगते, इकडं बघून सांगते. वाढ झालं थांबले. तर चला मी बाहेर गॅसची वाट बघतोय, गॅस टाकी यायचं.
छान झालं. होय.
काय झालं?
हा.
नाही, मला दिसला म्हणून सांगितलं.
होय.
काय म्हणतात पप्पा?
हम्म? पप्पा काय चहा प्यायला का नाही? ट्रॅक्टर चालू आहे.
ट्रॅक्टर आलाय.
हरभरा पेरते ते हरभरा.
बाबा हरभरा पेरतात हरभरा.
हम्म.
चलू द्या, चलू द्या. हा, छान आहे, छान आहे.
हरभरा पेरते ते त्यांचं.
सगळं सगळं असं असतं बघा आमच्या घरी. तुम्ही राखण थांबलात काय?
नाही, उन्हाला थांबलोय ग.
उन्हाला थांबलात होय?
राखण नाही.
आम्हाला टाकल्या राखण थांबलात काय?
टाकेला कोण नाही तर टाकेला डॉन घेतला जिमे.
आपल्या डॉन जिम्मा डाऊन.
टाकी आली आता गॅसची. तर चला, पुस्तक घेऊन देतो त्यांना. नक्की विषय काय झाला बरं का, सिलेंडरचा गॅस का भेटला नाही? आधी मी 3-4 दिवस झालं बुकिंग केलं होता. 3-4 का 2-3 दिवस झाला असं बुकिंग केलं, पण त्याचं कसं लिमिट आहे 3 दिवसाची. तर गॅस काय आपल्याला भेटला नाही. गॅसची गाडी गेली वरती. त्यांचं म्हणणं काय आहे, जेव्हा गॅस भेटतो त्या दिवशी आदल्या दिवशी बुकिंग करा. म्हणजे आदल्या दिवशी म्हणजे कसं, आमच्या इथं गाडी ती रविवारी, मग तुम्ही शनिवारी बुकिंग करून ठेवत जावा, तुम्हाला भेटून जाईल. आता काय म्हणले, आज बुकिंग करा, उद्या गॅस भेटेन. उद्या म्हणजे जीवरलाच भेटेन आता गॅस. तर चला असू द्या, उद्या घ्यावा गॅस भरून. आज तर काय सध्या नाही, गॅस आहे भरपूर शिल्लक आहे. दुसरं टाकी हे आम्ही एक्स्ट्रा टाकी घेतलेले, डबल टाकी घेतलेले. ते
हे बारीक करून द्या.
कुठलं?
हे एवढं.
हा.
एवढं हे.
ठीक आहे.
हे म्हणा टमाटर.
तुला टमाटर ते पण आहे व्हय? तर आज आम्ही बनवणार आहे शेवची भाजी. बस का बघ.
जास्त बारीक करायचं.
हा.
जास्त बारीक.
ही असली शेवची मसाला शेव भाजी बनवणार आहे. झाली की हो. होय.
जास्त बारीक करा सारखा.
मिक्सरला फिरू की गारकन होईन बारीक.
नको परत.
मिक्सरला तर बेकडी निवर बेती तर खरं. हा, आणि स्नेहानी भाजी बनवली. जेवण करतो. घरी जेवण केलं मस्तपैकी, रानात आलोय, हात बघू शकताय. तर आमचं चाललंय मम्मीचं आणि माझं. स्नेहल आहे घरी. तर बघा, आम्ही साफसफाई करतोय बांधाच्या कडाची, कारण काय झालंय, टणटण्या आहे की नाही?
लय गवत आले.
लय गवत आणि टणटण्या झालेत बघा. असं आम्ही पेटवून दिलंय ह्या कडं ते कडेला. तर ह्या साईडला काढायचं बरं का, अजून ह्या साईडचं काय काढलं नाही. तर का तिकडं मी गोळा केलेलं दिलंय पेटवून, आहे की नाही? तर आमची ज्वारी बघा अशी आली. तर भिजवायची अजून, अजून एवढी काय चांगली आली नाही. तिकडं तर सगळं गवतच आहे, आहे की नाही?
कुठं?
त्या साईडला
हम्म.
आता खालच्या पट्टीला तर काहीच नाही, ते आपलं हाय म्हणून हाय म्हणून हाय.
हम्म.
तिचं आता सध्या लय दिवस झाला आमचं पडाक होतं रान, आता शिक दुरुस्ती चालू आहे.
आताशी दुरुस्ती केली त्याची. आताशी दुरुस्ती केली, झाड हे काढून सगळे.
मग काय
पडापट होतं पहिलंच ते.
आमचं 10 एक वर्ष तर पडाक होतं रान, कोणच करत नव्हतं, आहे का नाही.
हम्म. हम्म.
पप्पा आमचं नोकरीला होतं. ज्वारी आली तर आली जरा बऱ्यापैकी आली, इकडे जरा खाली चांगली उगवली ह्या साईडला. ठीक आहे, तर चला रानातली घेतो काम करून. माझं काम हे असतं असं. कशी फडफड जीवाची रायना, कसं चाललंय मकाचं कणसं खात मोबाईल बघत.
हम्म.
रानात ना आलो मस्त बी कणसं भाजली का उकडली?
उकळलं. उकळली.
उकडली.
हम्म.
तेच म्हणलं दोघी जाग आहेत का बघावं म्हणलं. बर बर बर, निवांत बाहेर बसलोय खात.
जागे जागे.